हाय मुलांनो, कसे आहात सगळेजण? कालची गोष्ट ऐकली का? ऐकली ना? आज मीरा मावशी घेऊन आले अजून एक गोष्ट, नवीन गोष्ट. हे तुम्हाला गंमत माहितीये का? त्या दिवशी ना मी नेहमीप्रमाणे इव्हनिंग वॉक <laughs> म्हणजे संध्याकाळी चालायला गेले होते. हां, तर तिकडे ना एक मुलगी अशी कोपऱ्यात बसली होती. कोणाशीच बोलत नव्हती, कोणाशीच खेळत नव्हती, एकटीच बसली होती. मग मी तिला विचारलं, का ग राणी, तू कोणाशीच का नाही खेळत आणि कोणाशीच का नाही बोलत? तर ती म्हणाली, मला नाही आवडत, ती अमकी अमकी आहे ना, ती अशीच आहे. मग तो तमका तमका आहे ना, तो असंच करतो. मग ही आहे ना हळू धावते, ती आहे ना जोरात बोलते. मला ही आवडत नाही, ती आवडत नाही, हा आवडत नाही, तो आवडत नाही, म्हणून मी एकटीच बसले. मुलांनो, तुम्ही असं करता का? नाही करत ना? करता? कोण कोण करतं? हात वर करा. नाही ना? मग आज मी तुम्हाला अशाच एका कळीची गोष्ट सांगणार आहे. कळीची, फुलाच्या आधी असते ती कळी. ही गोष्ट सुद्धा लिहिली आहे प्र. ग. सहस्त्रबुद्धे यांनी आणि गोष्टीचं नाव आहे कळी एक फूल. ऐकूया हा आता. एक होती कळी, होती थोडीशी खुळी. ती फार सुंदर होती. तिला ताठा होता. ताठा म्हणजे काय? तिला असं वाटायचं, हा मीच सुंदर, मीच छान, मीच सुंदर, मीच छान. त्याला म्हणतात तिला ताठा होता, अभिमान होता, गर्व होता. तिला वाटे आपण फार सुंदर आहोत, बाकीचे सगळे आपल्या पुढे अगदी घाणेरडे, तुच्छ. म्हणून ती कळी कोणाशी बोलायची नाही, कोणाबरोबर खेळायची नाही. सदा न कदा आपल्या हिरव्या घरात दडून बसायची, आपल्याच तोऱ्यात असायची. एके दिवशी वारा तिला म्हणाला, कळीताई कळीताई, चल आपण बोलत बसू, मी तुला साता समुद्रा पलीकडील गोष्ट सांगेन. कळी म्हणाली, मला नाही ऐकायच्या तुझ्या गोष्टी. भिरभिरतोस, गरगर फिरतोस, घर नाही दार नाही, मी नाही बोलत तुझ्याशी. वारा हिरमुसला झाला. हिरमुसला झाला म्हणजे असा म्हणला, बरं ठीक आहे, नाराज झाला आणि दूर निघून गेला. मग आले दव. हे दव म्हणजे काय माहितीये तुम्हाला? तुम्ही कधी सकाळी सकाळी उठलात 6 वाजता? नाही उठलायत? मग उठून बघा. आणि तुमच्याकडे बाग असेल तर बागेत जाऊन बघा, बाग नसेल तर नुसतं खाली उतरून जरी बघितलं ना तर सगळीकडे ना पाण्याचे छोटे छोटे थेंब दिसतात. पाऊस नसतो तो, ते असतं दव. फुलांवर असतं, पानांवर असतं, पार्क केलेल्या गाड्यांवर पण असतं, ते असतं दव.
तर ते दव आलं कळीशी बोलायला. स्वच्छ टपोरे दव. दव म्हणाले, कळीताई कळीताई, चल आपण बोलत बसू. मी तुला उंच आभाळातल्या गोष्टी सांगेन. कळी म्हणाली, मला नाही ऐकायच्या तुझ्या गोष्टी. ऐट उसनी चमचम चम, जरा खाली पडलं की काम खतम. मी नाही बोलणार तुझ्याशी. दव बिचारे हिरमुसले झाले आणि गुपचूप बसले. मग आला सूर्यकिरण. सूर्यकिरण म्हणाला, कळीताई कळीताई, ये आपण गोष्टी करू. मी तुला चंद्राच्या आणि ताऱ्याच्या गोष्टी सांगेन. कळी म्हणाली, नको रे बाबा तुझ्या गोष्टी. पळतोस, भासतोस, जीवन शोषतोस. तू जवळ येताच लोक करती हाय हाय. म्हणजे काय, खूप सूर्य म्हणजे उष्णता असली की आपल्याला गरम होतं की नाही, ऊन असलं की काय होतं, आपण म्हणतो हा काय उकडतंय, घाम येतोय असं म्हणतो की नाही. म्हणून ती म्हणते लोक करती हाय हाय. स्वभाव तुझा रे तापट किती, मला तर पाहताच वाटते भीती. मी नाही बोलणार तुझ्याशी. कळी बाहेर आली नाही, कुणाशी बोलली नाही, कुणाशी खेळली नाही, आपल्या हिरव्या घरात दडून बसली. शेजार पाजारच्या कळ्या वाऱ्याशी खेळत होत्या, दवाबरोबर हसत होत्या, किरणांबरोबर बोलत होत्या, नव्या नव्या गोष्टी शिकत होत्या. खुळी कळी मात्र हिरव्या घरात दडून बसली. बागेतल्या सगळ्या कळ्या खुलू लागल्या, वाऱ्यावर डोलू लागल्या, त्यांचा सुगंध चहूकडे पसरू लागला. फुलपाखरे येऊ लागली, मधमाशा येऊ लागल्या. येणारे जाणारे लोक म्हणू लागले, काय सुंदर फुले फुलली आहेत. मग खुळी कळी हिरमुसली. तिचा चेहरा सुकून गेला, ती रडू लागली. ती आपल्या आईला म्हणाली, आई मी का ग अशी, सगळ्या कळ्या फुलल्या, मी राहिले तशीच. आई मी अशीच सुकून जाईन का ग? आई म्हणाली, तू स्वतःला कोंडून घेतलंस म्हणून चुकलीस. सगळ्यांशी मिळून मिसळून राहावं, प्रत्येकाजवळून नव्या नव्या गोष्टी शिकाव्यात. पण तू सगळ्यांचे दोष काढलेस, त्यांना नावं ठेवलीस. देवाने सगळ्यांना निरनिराळे गुण दिले आहेत, निरनिराळी कामे दिली आहेत. सर्वांचा काही ना काही उपयोग आहे. तो न समजून घेता त्यांना नावे ठेवणे म्हणजे देवालाच नावं ठेवण्यासारखं आहे. तू गर्वाने वागलीस म्हणून तुझी अशी गत झाली.
मग खुळ्या कळीला आपली चूक समजली. ती वाऱ्याला म्हणाली, वाऱ्या ये मला डुलव. ती दवाला म्हणाली, दवा ये मला खुलव. ती सूर्यकिरणाला म्हणाली, किरणा ये मला फुलव. मग वारा आला, दव आले, सूर्यकिरण आले, कळीला नव्या गोष्टी सांगू लागले. कळी फुलली, छान झाली. लोक म्हणू लागले, किती सुंदर आहे हे फूल, अगदी देवाला वाहण्यायोग्य. अशी होती ही गोष्ट एका कळीची. मला सांगा बरं, तुम्ही नाही ना असे हिरमुसून बसत? सगळ्यांशी खेळावं, सगळ्यांशी बोलावं, छान छान हसत राहावं. Okay, bye.